खूप प्रॉमिनंट रोल आहे आणि जेव्हा तुला विचारण्यात आले, मला असं वाटतं डिसिजन घेताना पहिला फोन बाबांना असणार आहे. काय तेव्हाची घालमेल आणि जेव्हा लेकीला ऑफर झाली आहे मालिका हे तुम्हाला जेव्हा कळलं तेव्हा तुम्हाला काय वाटलं होतं?
आधी मी एक सांगेन की मी तिथे ऑडिशनला गेलेले, तीन पॅच दिलेले मला ऑडिशनचा.
हां हां.
एक काहीतरी असं थोडासा हॅपी टाईप्स होता, एक रागीट आणि एक रडका. आणि मी दोन पॅचची ऑडिशन झाली माझी आणि तिसरा पॅच होता जो रडका आणि इमोशनल जो परफॉर्म करायचा. त्यात मी त्यांना म्हटलं मला जर दहा मिनटं द्या, मी थोडा विचार करते. मी पटकन खाली आली ऑफिसच्या, मी बाबांना फोन केलं. बाबा आणि आई वाटतं त्या कुठेतरी चाललेले आणि बाबा गाडी चालवत होते आणि आईने असं स्पीकरवर ठेवलं आणि म्हटलं बाबा हा पॅच आहे, मला ना एक्झॅक्टली कळत नाही की काय करायचं आहे. तर म्हटलं की ठीक आहे तुम्हाला वाचून दाखव. मी फोनवर त्यांना तो अख्खा असे पकडून वाचून दाखवलं ऑफिसच्या खाली उभं राहून आणि बाबांनी तो गाडी चालवताना ऐकला. मग आमचं याच्यावर डिस्कशन झालं. मग बाबा म्हणाले मला असं वाटतं हे असं आहे, मग तू एकदा करून दाखवतेस का? मग फोनवरच मी उभे उभे तो त्यांना वाचून दाखवला की मी कसं करीन आणि काय असं ते करून दाखवलं फोनवर. असं आमचं एक वीस पंचवीस मिनटं बोलणं झालं. मी वर गेले आणि लगेच ती तो टेक दिला, तो वन टेक ओके पण झाला, त्यांना आवडलं मी जे काही केलं ते. आणि त्या पॅचवर खरंच मला ही सिरियल मिळाली. म्हणजे एवढं आहे ते, म्हणजे ही सिरियल म्हणजे नथिंग विदाउट his support.
क्या बात आहे. हां हां, अगदी म्हणजे खरंच मला गुजबम्स आले हे ऐकून.